हाय फ्रेंड, स्वागत आहे सर्वांची Home style Cooking या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि बाजारामध्ये मस्तपैकी ताज्या ताज्या अशा प्रत्येक प्रकारच्या भाज्या अवेलेबल आहेत. तर अशा मिक्स भाज्यांची भाजी आज आपण बनवणार आहोत, जी भोगीच्या दिवशीसुद्धा बनवली जाते आणि खायला खूप मस्त लागते, अगदी पौष्टिक असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी घेतलेल्या भाज्या कोणत्या कोणत्या आहेत त्या बघूयात. तर या ठिकाणी घेतलेला आहे मी हरभरे घेतलेले आहेत, हिरवे हरभरे, त्याच्यानंतर गाजर, त्याच्यानंतर शेंग घेतलेली आहे किंवा त्याला घेवडासुद्धा म्हणू शकताय, बटाटा घेतलेला आहे, वांगी घेतलेला आहे आणि फोडणीसाठी कांदा टोमॅटो घेतलेला आहे. तर चला तर भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं आपण कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. तर आणि कांदा छान भाजला गेला की मग आपण बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या हळूहळू याच्यामध्ये ॲड करत जाऊया. चला तर छान असा भान जो काही कांदा आहे तो भाजून घेऊयात आपण. कांदा थोडासा त्याचा कच्चावा जाऊसपर्यंत छान असा कांदा आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. ही जी भाजी आहे ती खूप पौष्टिक लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकताय, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकताय, अगदी मस्त लागते आणि भोगीच्या दिवशी आवर्जून ही भाजी बनवली जाते. तर प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असल्यामुळे याच्यामध्ये भरपूर असे पौष्टिक गुणधर्मसुद्धा आहेत. चला तर कांदा छान भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटोसुद्धा छान असा परतवून घेऊयात. टोमॅटो छान परतव परतवला गेला की मग आपण याच्यामध्ये ज्या काही बाकीच्या भाज्या आहेत त्यासुद्धा ॲड करणार आहोत. तर ज्या भाज्या आपण इथं घेतलेल्या आहेत त्या इथं आपण टाकूयात. तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही भाज्या आवडतात त्या तुम्ही इथं टाकू शकताय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या इथं ॲड करू शकताय. तर इथं ह्या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा परतवून घेऊयात आपण. थोड्याशा मऊ होऊसपर्यंत आपल्याला या तेलामध्ये मस्त अशा परतवून घ्यायच्या आहेत. तर कलर बघू शकताय तुम्ही किती मस्त दिसतोय आणि असा कलर अशी कलरफुल भाजी खायला मला तरी खूप आवडते आणि आमच्या घरीसुद्धा आवडीनं खाल्ली जाते. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ आपण आत्ता टाकतोय कारण हे जे मीठ आहे ते सर्व पूर्ण भाज्यांच्यामध्ये व्यवस्थित असं ॲब्सॉर्ब होईल आणि त्यामुळं भाजीची जी टेस्ट आहे ती अगदी मस्त लागते. तर भाजीचा कलर बघून खायची खूप इच्छा व्हायला लागले लगेच. तर बघू शकताय तुम्ही पिवळा, हिरवा, लाल, पांढरा असा मस्त कलरफुल भाजी तयार होते. तर भाजी इथं छान परतली गेलेली आहे आपली. आता याच्यामध्ये आपण काय करूयात तर थोडीशी हळद टाकूयात, म्हणजे जे काही मसाले आपल्याला लागणार आहेत त्याच पद्धतीने थोडीशी धनेपूडसुद्धा इथं मी ॲड करायला लागले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही धनेपूड टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी चालेल, पण धनेपूड टाकल्यामुळं भाजीला थोडीशी वेगळी अशी छान टेस्ट येते. तर याच पद्धतीने इथं घरगुती जो काही आपला कांदा लसूण मसाला असतो तो एक दीड चमचा इथं मी टाकणार आहे. याच्या व्यतिरिक्त बाकीचे कोणतेही मसाले आपण याच्यामध्ये ॲड करणार नाही आहोत. अशीच एक सिंपल भाजी आपण ही बनवणार आहोत, त्यामुळे ही खूप मसालेदार नसल्यामुळं खायलासुद्धा पौष्टिक आणि मस्त लागते ही भाजी. तर छान असं परतवून घेऊयात आपण थोडीशी चटणी घालून आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट इथे ॲड करू शकतात. शेंगदाणे जे आहेत ते भाजून थोटे मोठे मोठे असं जाडसर थोडेसे कुटून घेतलेले आहेत मी. याच्यामुळं सुद्धा भाजी थोडीशी घट्टसर व्हायला मदत होते, म्हणजे भाजीला थोडीशी कन्सिस्टन्सी चांगली येते. तर इथं थोडं मी शेंगदाण्याचं कूट मोठा मोठा कुटून टाकलेला आहे. तर व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊयात साहित्य. आणि आपण याच्यामध्ये भाज्या ज्या आहेत त्या आपल्या छान अशा शिजूसपर्यंत शिजण्यासाठी म्हणून एक थोडंसं पाणी ॲड करणार आहे. एक अर्धा वाटीभर पाणी तुम्ही इथं ॲड केलात तरी बस आहे. आणि मग मस्तपैकी आपण याला वाफवून घेऊयात भाज्यांना. थोडंसं पाणी, भाज्या छान मऊ अशा शिजूसपर्यंत आपण झाकण लावून याला ठेवून देऊयात बाजूला. एक पाच मिनटं झाली की आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. तर भाजी बघू शकता आपली मस्तपैकी भाजी आपली इथं रेडी आहे. पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि सर्व ज्या काही बटाटे असतील किंवा वांगी असतील किंवा गाजर असतील मऊसूत असं शिजलेलं आहे. त्यामुळं खायलासुद्धा खूप मस्त लागतं आणि भाजीसुद्धा दिसायला खूप छान दिसते, अगदी कलरफुल अशी. चला तर आपण याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. इथं बघा भाजी इथं मी काढून घ्यायला लागलेली आहे एका सर्विंग बाउलमध्ये. तर अशाच पद्धतीनं तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघून बनवून ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरशिवाय कोणताही भाजी असू दे किंवा कोणताही पदार्थ आपला अपूर्ण आहे. तर व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.